राज्य सरकारने सगळे सोयरे या शब्दासह काढलेल्या परिपत्रकाचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे सुरू केलेल्या अमर उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माढा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने रविवारी सकाळी दहा वाजता माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या घरासमोर निमगाव येथे ठिय्या मारून शांततेत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणा देत माढा तालुक्यातील सकल मराठा समाजाने दोन्ही आमदारांच्या निवासस्थानी घोषणाबाजी करत आंदोलन केले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन बापू जगताप, अकोल्याचे प्राचार्य दीपक पाटील, माजी सभापती तुकाराम ढवळे आरक्षणाबाबत त्यांनी आपले विचार प्रकट केले. यावेळी माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी सकल मराठा समाजाच्या वतीने हे आंदोलनकरांना पाठिंबा देत मी स्वतः सरकारला आरक्षण मिळावे याबाबतीत पत्रही काढले आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाबाबत आरक्षणाचा योग्य निर्णय घेईल त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब हे सकल मराठा समाजाला न्याय देतील व न्याय देण्यासाठी आम्ही सरकारला माढा तालुक्याचे आमदार या नात्याने पत्रही दिले आहे आणि आमदार म्हणून हे जे जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी उपोषण धरले आहे त्यासाठी माझा पाठिंबा असेल. यावेळी आंदोलनात कुठलीही घाईगडबड होऊ नये व कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी त्यांच्या टॉपसहित आमदार निवासस्थानी चोख बंदोबस्त ठेवला होता. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
शिंदे यांच्या यांच्याकडे काही मागणी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांची मागणी काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा लढा गेल्या सात आठ महिन्यापासून आम्ही अधिक तीव्रपणे सगळ्या राज्यभर लढत आहोत. गेल्या आठ सत्तावीस जानेवारीला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे सगळे सोयऱ्याची अधिसूचना जाहीर केली होती त्या अनुषंगानं उद्याच्याला वीस तारखेला अधिवेशन त्यांनी बोलवलेलं आहे कायद्यात रूपांतर करण्याच्या अनुषंगानं. त्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वच लोकप्रतिनिधींना भेटून सोलापूर जिल्ह्यातील मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी सर्वांनी सगळे सोयरे अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात करण्यासाठी सर्वांनी भेटून लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी आपण ती भूमिका सभागृहात मांडावी या अनुषंगानं जिल्हाभर आंदोलन सुरू होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही माननीय आमदार बबनदादा शिंदे साहेब आणि संजय शिंदे साहेब यांच्याकडे आज तालुक्यातील सर्व मंडळी भेटायला आलो होतो. त्यांनी या ठिकाणी सगळे सोयरेच्या अधिसूचनेचं जे रूपांतर आहे कायद्यात होणार त्याच्या अनुषंगाने आम्ही भूमिका मांडू ही भूमिका घेतली. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी आलो होतो.
बबनदादांनी तुम्हाला काय बोला.
बबनदादांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
आदरणीय बबनदादांनी सकल मराठा समाजांना आज सूचना केलेली आहे की ज्या पण पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी जो आदेश काढलेला आहे आणि एक दिवसाचं अधिवेशन घेतलेलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.